शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आमदार bachchu kadu आक्रमक झालेत. ते आज हजारो कार्यकर्त्यांसह ट्रॅक्टर घेऊन नागपूरकडे रवाना झालेत. उद्या नागपुरात त्यांची एल्गार सभा होणार आहे. सरकारनं लेखी निर्णय दिल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराही त्यांनी दिला.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग, मेंढपाळ याच्या विविध मागण्यांसाठी घेऊन जे आहे ते उद्या नागपूर येथे bachchu kadu यांचा महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चा धडकणार आहे आणि त्यांच्या मूळ गावातून तो मोर्चाला सुरुवात झाली. आपल्यासोबत bachchu kadu आहे.
स्वतःहून स्वतः पैसे खर्च करून शेतकरी याच्यात सामील झालेला आहे. कारण अ, शेतकऱ्याला आता स- कळून चुकलं आहे का आपण जर लढलो नाही तर मरण अटळ आहे. ते मरण येऊ नये म्हणून लोकांची तयारी आहे. धोरणानं मेल्यापेक्षा लढून मरावं अशी एकंदरीत मानसिकता शेतकऱ्यांची महाराष्ट्रातली झालेली आहे. सरकार केंद्रात भाजपचं, राज्यात भाजपचं असताना सुद्धा जर मराची वेळ येत असेल तर आता आम्ही गोळ्या छातीवर घ्यायला तयार आहोत. जेथपर्यंत मागण्या नाही तेपर्यंत परतणार नाही. लाखो लोक उपस्थित राहील. आता प्रत्येक घरातला शेतकरी निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. पार्टी, जात पात, धर्म बाजूला ठेवून तो याच्यात सामील होईल.
अमर Saam T V, Amravati.